नमस्कार. साईची आई खूपच चिडलेली असते, कारण लग्न 2 महिने पुढे ढकललेलं असतं, कारण मुहूर्तच नसतो. साईने हे सर्व घडवून आणलेलं असतं, पण त्याच वेळेला मात्र अक्षयने साई आणि रमासाठी केळवण ठेवलेलं असतं. तेव्हा रमा मुद्दामून साईला बोलते, साई तुम्ही तुमच्या हाताने मला घास भरवा ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, हे असं कशाला करताय? तुम्हाला जे करायचंय ते करा. काय ना रमा मॅडम, तुम्ही जे वागताय ना ते मला त्रास देण्यासाठी, मला कळत नाही का? मला सगळं समजतंय. पण रमा मॅडम, मी सुद्धा गोष्टी अगदी छान प्रकारे हँडल करू शकतो. रमा मॅडम तुम्हीच समजून घ्या तुम्ही कसं वागताय ते. तेव्हा लगेच रमा बोलते, बस झालं, मला आता हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. रमा मात्र खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच साई मोठ्याने बोलतो, रमा जाऊ देत. तर इकडे साईची आई मात्र खूपच विचित्र वागत असते. साईची आई मोठ्याने बोलते, तुम्ही आता जे काही वागताय ना पार्वती मॅडम, ते खूपच चुकीचं वागताय. हे सर्व थांबवा पार्वती मॅडम, कारण तुमचं हे वागणं खूपच विचित्र आहे, पण तुम्हाला मात्र कळत नाहीये. तेव्हा लगेच पार्वती बोलते, असं तुम्हाला वाटतंय, तुम्ही इथे कशाला आलात ते फक्त सांगा. तेव्हा लगेच साईची आई बोलते, खरं सांगू का मी इथे कशाला आले? मी फक्त इथे एकच गोष्ट सांगायला आले, ती म्हणजे तुमचं आता हे जे काही चाललंय ना ते थांबवा. माझ्या मुलाचं लग्न पुढे ढकललं गेलं म्हणून तुम्हाला आनंद झाला असेल ना, पण तुम्ही जर काही थांबवलं नाहीत ना तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची हा, नको त्या गोष्टी घडतील आणि तेव्हा मात्र तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, काय झालंय तुम्हाला, खूपच वाईट वाटतंय का तुमच्या मुलाचं लग्न थांबलं ते, की आमच्या मनासारखं झालं म्हणून त्रास होतोय? तेवढ्यात साईची आई 5 लाख रुपये भरलेली बॅग पार्वती आजीच्या समोर ठेवते आणि पार्वती आजीला म्हणते, ही बघा तुमच्या समोर ही बॅग ठेवली आहे, ही बॅग घ्या, तुम्हाला जेवढे पैसे पाहिजे तेवढे घ्या, तुम्हाला नाहीतरी 5 लाखाची गरज आहे, त्यामुळे तुम्ही 5 लाख घ्या आणि माझ्या मुलाच्या आयुष्यातून तुमच्या त्या अक्षयला कायमचं घेऊन जा आणि परत कधीच तुमच्या त्या मुलाचा चेहरासुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र इरावती लगेच ते पैसे स्वीकारायला जाते. तेव्हा मात्र मोठ्यानी पार्वती आजी म्हणते, इरावती अगं थांब, एवढी काय घाई लागले तुला? इरावती अगं तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तुला काय वाटलं ते 5 लाख रुपये मी स्वीकारणार आहे का?
काय आहे ना साईची आई, याआधी जर का तुम्ही मला हे कधी पैसे दिले असतेत ना तर एक वेळ मी स्वीकारले सुद्धा असते, मी मान्य सुद्धा केलं असतं. पण आता तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व थांबवा, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा हे पैसे मला नको आहेत. त्यामुळे तुम्ही हे पैसे आहेत ना तुमच्याजवळ घेऊन ठेवा. आणि पैशाचा माज कुणाला दाखवताय? या पार्वती मुकादमला. अरे जरा विचार कर, मला या पैशाची गरज नाही. एक सांगू का, आता या घरात रमा येणार आणि तेही तुमच्या नाकावर टिचून. काय आहे ना साईची आई, तुम्हाला याच गोष्टीची भीती वाटतीये म्हणून तर तुम्ही हा पैशाचा माज मला दाखवताय. पण तुम्ही या पैशाचा माज मला नका दाखवू, कारण काही उपयोग नाही. रमा ही मुकादमांच्या घरची सून आहे आणि मुकादमांच्याच घरची सून राहणार. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा रमा तुमची सून कधीच होणार नाही. तेव्हा मात्र साईच्या आईला खूपच राग आलेला असतो आणि साईची आई बोलते, बस झाला, अति होतंय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अगं काय चाललंय तुझं आई? अगं जरा तरी विचार कर, तू असा का विचार करतेस? प्लीज प्लीज जरा तरी विचार करून वाग ना, अगं आपल्याला पैशाची गरज आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, पैशाची गरज आहे पण या घराला आता या खऱ्या लक्ष्मीची गरज आहे आणि म्हणूनच रमा या घरात काही केले आलीच पाहिजे. आणि जोपर्यंत रमा या घरात येत नाही ना तोपर्यंत मात्र मी शांत बसणार नाही. आता तुम्ही बघाच मी काय करते ती. तेव्हा मात्र साईच्या आईला खूपच राग आलेला असतो आणि साईची आई बोलते, हे जे तुमचं चाललंय ना ते खूपच चुकीचं चाललंय. तुम्ही कितीही विचार करा तरी सुद्धा रमा आता या घरात कधीच येणार नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, याच गोष्टीची तर तुम्हाला भीती वाटतीये म्हणून तर तुम्ही इथे आलात. मला काही कळत नाही का? मला सगळं काही समजतंय. काय आहे ना साईची आई, तुम्ही इथे आलाच नसतात, पण तुम्हाला माहिती आहे रमा तुमच्या मुलापासून लांब जाणार, कारण माझा अक्षय रमाचं मन जिंकणारच आणि म्हणूनच तुम्ही घाबरलाय साईची आई. म्हणूनच तुम्हाला मी सांगते सर्व थांबवा, कारण गोष्टी जर का कळत असतील ना तर प्लीज शांत राहा. तेव्हा मात्र साईची आई बोलते, हे बघा पार्वती मॅडम, हे सर्व तुम्ही थांबवा. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, काय ना साईची आई, रमा मुकादमांच्या घरची सून आहे, त्यामुळे ती मुकादमांच्या घरात येणारच.
तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो आणि त्यामुळे इरावती खूपच चिडलेली असते. इरावती म्हणते, काय बाई आहे ही, हातात आलेली लक्ष्मी घालवते, कोणासाठी तर त्या रमासाठी. खरोखर तिची लायकी आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, साईच्या आई तुम्ही नका काळजी करू, अहो ही लक्ष्मी मी स्वीकारते ना. तेव्हा मात्र पार्वती आजी साईच्या आईच्या तोंडावरती ते पैसे मारते आणि तिला म्हणते, पुन्हा कधी माझ्या घरात यासाठी यायचं नाही हा. या घरात आता लक्ष्मी येणार तर ती रमाच, ह्या अशा लक्ष्मीची गरज नाही. रमा आली की ही लक्ष्मीसुद्धा आमच्या इथे येणार, हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तर इकडे अक्षय रमाला म्हणत असतो, रमा तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरीसुद्धा मी तुला एकच सांगेन, रमा प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र रमा बोलते, मला तुमचं काहीच ऐकायचं नाहीये, प्लीज हे सर्व तुम्ही थांबवा. तुम्ही असं का विचार करताय? तुम्ही जर का या सर्व गोष्टी थांबवल्यात ना तर बरं होईल. त्यावेळेला लगेच पार्वती आजीला खूपच चीड आलेली असते. पार्वती आजी अक्षयला फोन करते आणि अक्षयला घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, त्या साईच्या आईचं काय करायचं ना तेच मला समजत नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, तू त्यांची काळजी करू नकोस, त्यांना काय उत्तर द्यायचं ते मी दिलंय, पण अक्षय काही झालं तरी मला आता रमा या घरात पाहिजे म्हणजे पाहिजे. प्लीज प्लीज रमाला काही करून अक्षय या घरात आण. तेव्हा अक्षय बोलतो, आजी तू नको काळजी करूस, रमा या घरात येणार आणि तुला काळजी करायची गरजच नाही. आजी तू बघ आता मी काय करतो ते. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला पार्वती आजी साईचा आईचा हात धरते आणि साईच्या आईला बोलते, आत्ताच्या आता इथून चालतं पडायचा आणि परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही, आणि जर का तसा तुम्ही प्रयत्न केलात ना तर बघा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, आई काय चाललंय तुझं, अगं जरा तरी समजून घे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, इरावती नाटकं करू नकोस हा, जरा शांत बस, तुझं काय चाललंय ना तेच मला कळत नाहीये. इरावती या सर्व गोष्टी बंद कर, कारण तुझ्या या कोणत्याच गोष्टींना मी बळी पडणार नाहीये.
तेव्हा मात्र इरावती बोलते, पुरे झाला, काय चाललंय आई? अगं तुला समजत नाहीये का आपली काय परिस्थिती आहे ती? आपण कसं वागलं पाहिजे हे तुला कळत नाहीये का? प्लीज प्लीज आई, स्वतःला सावर. तेव्हा मात्र इरावती बोलते, तुला जर का असं वाटत असेल ना तर तू इथून जाऊ शकतेस आणि तुझी गरजच नाहीये मुळात, तू जा इथून, तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, एक मिनिट इरावती आत्या, याआधी मी तुझ्या सगळ्याच गोष्टी ऐकत आलो, पण आता नाही हा, आता मात्र या सर्व गोष्टी बंद करायच्या, नाहीतर मी काय करेन ना ते तुलाच कळणार नाही. इरावती आत्या प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे काय झालंय? अरे मालविकासारखी मुलगी तुझ्या आयुष्यात येईल. अक्षय अरे हिचा विचार सोड, ह्या रमाचं काय घेऊन बसलास तू? अक्षय प्लीज त्या रमाचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे, रमाची आणि मालविकाची तुलना होऊच शकत नाही, तू उगाच विषय वाढवू नकोस, तर विषय बंद कर. तेव्हा मात्र इरावती बोलते, काय चाललंय ना या घरात मला कळतच नाहीये. अरे काय तुम्ही डोक्यावर पडलायत की काय, मला समजतच नाही असं का वागताय ते. प्लीज जरा विचार करा आणि वागा. तेव्हा मोठ्यानी पार्वती आजी बोलते, विचार करायची गरज आम्हाला नाही तर तुला आहे. प्लीज जरा तू विचार कर की तू कसं वागतेस ते, आणि हे सर्व थांबव, कारण मला हा विषय वाढवायचा नाहीये, तर हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. प्लीज हे सर्व बंद कर. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला इकडे साईची आई खूपच चिडचिड करत असते आणि ती म्हणत असते, एवढं सगळं केलं पण तरी काहीच फरक पडला नाही, सगळं काही हातातून निसटलं, पण आता मात्र मला शांत राहून चालणार नाही, आता मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघूनच गेलं. पण काय करू तेच समजत नाही, पण लवकरात लवकर गोष्टी हाताळल्या पाहिजेत. तेवढ्यात मात्र अक्षय तिथे आलेला असतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, वा साईच्या आई वा, एवढ्या खालच्या थराला जाल असं वाटलं सुद्धा नव्हतं. पैशाची ऑफर कुणाला देता या अक्षय मुकादमला? अहो तुमचा पैसा तुमच्याजवळ ठेवा, आम्हाला पैशाची गरज नाही, तर आम्हाला आमची रमा परत पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन. त्यावेळेला लगेच रमा बोलते, काय चाललंय हे सर्व, काय चाललंय प्लीज सांगाल का? म्हणजे तुम्ही आज सुद्धा असं वागलात का? असं वागलात, असं वागून तुम्हाला काय मिळालं? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, पुरे अक्षय, अरे तुला इथे यायची गरजच काय? अक्षय, अरे सर्व गोष्टी थांबव ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, संपलंय सर्व आता. आता मला या गोष्टी थांबवायच्या नाही आहेत, तर प्लीज आत्या तू या गोष्टींमध्ये नाही पडलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच साईची आई बोलते, तुझी इथे यायची हिंमतच कशी काय झाली? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुम्ही माझ्या घरात जाऊन पैशाची ऑफर देता रमा, हे जे काही करतात ते बरोबर आहे? रमा, पैशासाठी मी तुझ्याजवळ येतोय असं तुला वाटतंय? अरे पैसा मी स्वतः कमवेन, मला पैशाची गरज नाही तुमच्या. रमा, फक्त मला तू पाहिजेस म्हणून मी धडपड करतोय आणि तुझी ही माणसं माझा अपमान करतायत. रमा, अगं जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र रमा पार्वती आजीला बोलते, पार्वती आजी प्लीज प्लीज यांना घेऊन जा. तेव्हा लगेच साईची आई बोलते, रमा अगं उत्तर का देत नाहीयेस, त्याला उत्तर दे ना. तेव्हा रमा बोलते, काय उत्तर देऊ? तुमचं चुकलं हे तुम्हाला कळत नाहीये का? तुम्ही का असं वागला? तुम्हाला असं वागून काय मिळालं? अहो जरा तरी विचार करायचा होता ना असं वागण्याआधी. मला तर तुमच्या याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. असं वागून तुम्ही असं सिद्ध करता की तुम्ही पैसे देऊन तुमच्या मुलाचं लग्न लावताय. तेव्हा मात्र साईची आई बोलते, मग काय करणार? अगं तू तुझ्या नवऱ्याजवळ जर का सारखी सारखी जात असशील तर मी तरी काय करणार? माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. रमा, आणि तुझं वागणं चुकीचं आहे असं तुला वाटतच नाही का? तेव्हा रमा बोलते, अजिबात नाही. तुम्हाला वाटतंय असं, पण मला नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्वती आजीने साईच्या आईचा अपमान करून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.